आम्हाला कळतं आमच्या धनगराचा धनगराचा नेता निवडून यावा.
राजेंद्र अण्णासाठी माझं मत फिक्स आहे.
राजेंद्र अण्णा का बरं?
आपल्या गावचा आहे, आपल्या.
ते कुठलं वातावरण आहे?
तुतारीच्या बाजूने आहे यावेळेस.
का?
काय म्हणून भाजपला मतदान करायचं?
अं,
सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात होतो याच्या आधी, यावेळी आम्ही तुमचं काम करणार. पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं, तर ते म्हणले आम्ही पाणी देणार, तुम्ही पाणी जर दिलं तर आम्ही तुमचं काम करणार.
बर.
तुम्ही मतदानाच्या वेळेला येताय आणि बाकीच्या वेळी येत येतच नाही मतदान.
पडळकरांची भूमिका ब- इथं
अहो, करायची चांगली होती पण त्यानं माघारी घेतली ना.
नाही नाही हा? या. नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय म्हणता?
अं, आता आटपाडीत अं, कोणाचं वातावरण आहे?
वातावरण तुतारीच आहे.
तुतारीचं का?
काय आता महाविकास आघाडी सरकार येणार आहे म्हटल्यावर.
नाही, अं, सरकार महाविकास महाविकास आघाडीचं येईल किंवा महायुतीचं येईल, पण अं, आता सुहास भैयांचं किंवा ते देशमुख पण आहेत, त्यांचे काम कसे आहेत?
त्यांची कामं चांगली आहेत, पण आम्ही काय त्यांच्या संपर्कात ऑलरेडीच नाही. आम्ही पहिल्यापासून हे संपर्कात आहे.
काम काय आहे ते तुतारीचे काम काय?
तुतारीची कामं म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी स्वाभिमानाच्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
बरं.
बऱ्याच ठिकाणी सगळ्या ठिकाणी चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत.
तालुक्यात तुमच्या?
आमच्या तालुक्यात सुद्धा आता पहिल्या वेळेपासून दोन हजार नऊ पासून तर चांगल्या पद्धतीचं सहकार्य आहे.
दोन हजार नऊ पासून.
दोन हजार नऊ पासून आम्ही जेव्हापासून राजकारणात आहे तेव्हापासून.
अं, आत्ताचे जे विद्यमान आमदार होते त्यांचे काम कसे आहेत?
त्यांची कामं आहेत, फक्त त्यांना अजून अं, काम अं, प- शंभर कोटीची आ- आणि दिसायला दिसते ती कामं पाच दहा कोटीची, असं नऊ दहा पटीने जास्त वाटतात.
तुम्हाला काय वाटतं?
कशाबद्दल?
आटपाडी खानापूर मतदारसंघात कुणाचं वार आहे सध्या?
वारं तसं कोणाचं आहे म्हणता येत नाही, असं एक एकसारखं वारं नाही कोणाचंच. पण इथं गोपीचंद पडळकर साहेब जी भूमिका घेतील त्याचं नक्की वारं असणार इथं.
काय भूमिका आहे पडळकर साहेबांची?
पडळकर साहेबांचे उद्या जाहीर होईल.
बर.
उद्या सभा आहे त्यांचे करगणीत, उद्या गोपीचंद पडळकर साहेब निर्णय घेतील.
अं, पडळकर साहेबांचे बंधू बर बर्मा शेटने अर्ज मागे घेतला.
महायुतीचा धर्म पाळायचा म्हणून त्यांनी घेतला.
बर. काम कसे आहेत त्यांचे?
पडळकर साहेबांचे इथं काम आहे ते, बाकी कोणाचे इथं कामं नाहीत. पडळकर साहेबांची जिल्हा परिषदेला परमाशेठ होतं त्यावेळेस त्यांनी मोठी कामं केली आहेत. आता आमदार साहेब इथं चार वर्ष आमदार आहेत तेव्हापासून मोठी कामं झालेली आहेत इथं.
बरं, आता अं, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचे कसे आहेत काम?
त्यांची कामच नाही तिकडं.
आणि जे महा महायुतीचे
माहितीच पण त्यांचं इकडं घाटाच्या खाली कामच नाही आमच्यात. ते येत पण नाहीत, पाच पाच वर्ष फिरकायला बी येत नाहीत.
बा अं, सुहास भैया बाबर.
सुहास भैया इथं पस्तीस वर्ष जवळजवळ त्यांचं वय असेल, पस्तीस चाळीस वर्ष, ते इथं आलं पण नाहीत. हे असं इलेक्शन लागलं की तेवढ्यापुरतं यायचं आणि जायचं, एवढंच त्यांचे काम आहेत.
मग आता पडळकर साहेब महायुतीचे उमेदवार आहेत जतमध्ये, महायुतीला अं, पडळकर साहेबांचा पाठिंबा दिला.
हम्म. नाही, ती उद्या भूमिका घेतील शेठ, कारण त्यांना आम्ही मागच्या वेळेस पाठिंबा दिलेला, पण त्यांनी आमच्या शेटवर लगेच कुरघोडी केल्या. आमच्या परमा शेटला त्यांनी तडीपारीचं नोटीस काढलं, गोपी शेटवर चुकीचा गुन्हा दाखल केला पानोरकडच्या तिथं. त्यामुळे ह्यावेळेस शेट आता काय भूमिका घेतील ते उद्या समजेल.
कुठला आहे?
तुम्ही कुठं?
गिरवीचं.
हा, बरोबर.
मग आता मान तालुक्यात येत आहे की तुम्ही?
हा, मान तालुका.
कोणाचे मान तालुक्यात कोण कोण वाटतं?
मान तालुक्यात जयकुमार गोरे.
का का पण का का
जयकुमार गोरे. हा, त्यांनी लय काय कामं केलेत, रस्त्याचे केले, ते पाण्याचे केले, अनेक करते आणि करणार बी आहेत.
बर.
धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि आता आलेल्याचं तर तर काय कुठं नाव बाय नाही आणि गाव बी नाही.
महायुतीचे तगडे उमेदवार जयभाऊ आणि महाविकास आघाडीचे त्यांच्याकडे ब- बरेच नेते आहेत मोठमोठे.
हा, जयभाऊ. नाही, असली तरी पण ते जयाभाऊचं काम बघूनच माणसं सगळे त्यांना देतात आणि बहुमताने येणार आहेत.
बर.
चांगलं क- हो.
बहुमताने साधारण किती लीड भेटेल?
ते आपल्याला पन्नासच्या आसपास तरी येईल.
बर. आता मान खटावमध्ये कुणाचं वातावरण?
आ
मान मान खटावमध्ये कुणाचं वातावरण?
वातावरण जयकुमार गोरे.
का का पण
जयकुमार गोरे. कारण त्यांनी भरपूर कामं केली.
काम केले आणि दुसरे उमेदवार आहेत, तगड उमेदवार एकत्र झाले. तुम्ही कुठला आहे? तुम्ही कुठला आहे?
आम्ही तुतारीच आहे, आम्ही ते गोरे भावना खात नाही.
तुतारी.
काय करायचं ते?
का पण
काय काय करायचं काय
काम वगैरे काय असतील तुतारी?
काय काय मी दोनदा माझ्या एक गोड्यात पाईप टाकायची गेली, तिथं माझं काम केलं नाही.
तुतारीची काय?
तुतारीच काय काम आहे तीच बरं पेटून.
प्रभाकर घागरे घारगे.
हा.
आता बाकीचे पण उमेदवार जयभावांना सपोर्टिव्ह आहे.
काय त्यांना कसं असतंय, एका हाताला टाळी वाजते का? हा, सगळे तीच की आम्ही तुतारीलाच मतदान देणार, पडू येऊ जाऊ काय होय ते.
बर. अं, ज- जयकुमार गोरेंच्या अं, तोडीचा उमेदवार आहे का समोरचा?
हा,
जयकुमार गोरेंना टक्कर दिला असा उमेदवार आहे- आहेत का प्रभाकर घागरे?
पहिल्यांदा येऊ तो ब- जास्त आहे त्याच्यावर जुनी माणसं आणि ह्यानं कवा बाहेर उद्या भरायचा ना आज सुरुवात केली आहे. अशी भानगड आहे. मग आता काय होतंय बघू.
का- काय वाटतंय?
गपचीप माणसं तुतारीला या बा जास्त आहे ती.
जास्त गपचूप माणसं, गुपित म्हणायचं आहे का?
हा
जुनी माणसं जास्त आहेत ती म्हणायचं आहे.
हा, प्रभाकर घाडगे ते द- देशमुख असता का नाही, ते किती मागल्या पाच वर्षात चौदाशे मतांना पडला होता.
हा हा
तो पाहिजे मग लय झालं.
भैया, लसूण कसा आहे?
हा?
लसूण कसा आहे?
देता ना?
हो.
अं, आता विधानसभेच्या निवडणूक चालू झाल्या, वीस तारखेला आहे त्या.
बर.
कसं वातावरण एकंदरीत तालुक्यात बघितलं तर?
नाही, वातावरण चांगलं आहे की.
कुणासाठी?
आपलं ते राष्ट्रवादीचं ते काय नाव त्याचं?
वैभव पाटील.
हा, वैभव पाटील.
बर. आता अं, ह्यांचे सुपुत्र अनिल बाबर, त्यांचे सुपुत्र सुहासभाई बाबर.
चांगलं आहे वातावरण. त्यांचं अहो, आता एकानंच अं, रात दिवस खायचं म्हटल्यानंतर मग दुसऱ्याला पण नवीन उमेदवाराला चान्स भेटला पाहिजे ना.
बर. काम जास्त आहेत म्हणतात ब- बाबर ब- कुटुंबाचे.
दोन्ही पण गट आहेत, चांगलीच काम आहेत.
बर. आणि राजेंद्र राणाच कसं?
अहो, त्यो आमदार झालता, त्याच्यावर आता पंधरा वर्ष आला नाही ना, आता एकदमच येऊन सरना होतं का? तुम्ही गावाकडे काय बघितलंच नाही तर मग कुठलं काम नाही काय नाही, मग कशानं काय येणार आहे?
म्हणजे एकंदरीत बघितलं तर वैभव पाटलांना तालुक्यात
असं आहे ना. आहे, बरं आहे, वातावरण चांगलं आहे त्याचं. पाटलाचं वातावरण चांगलं आहे. वातावरण कसं आहे माहित नाही, पण खालनं तरी चांगलं आहे त्याचं वातावरण.
खानापूरमध्ये बघितलं तर कसं का- कामाच्या हिशोबावर होईल का आता?
कामाच्या हिशोबावरच माणूस आजकाल म्हणतोय नेता आला म्हणजे कामं बिमं होते दिवायचं.
हम्म.
तुम्ही मतदानाच्या वेळेला येताय आणि बाकीच्या वेळी येत- येतच नाही म्हटल्यावर.
पडळकरांची भूमिका ब- इथं ठराविक
अहो, बरं करायची चांगली होती, पण त्यानं माघारी घेतली ना.
नाही नाही इथं त्यांच्या आता ब- मतांचा प्रभाव कोणाकडे जाईल?
त्यांचा ते आता वरच्या लेवलचं आपण कसं सांगायचं? आपण शेतकरी माणूस
त्यांची पण मतांच मतांचा इथं ब- बऱ्यापैकी ठराविक ठरणार आहे भूमिका त्यांची.
ठरणार आहे का? त्यांनी कुणाला सपोर्ट करणार आहेत काय ते आपल्याला काय माहित आहे. असं आहे का? बरं, चालतंय.
धन्यवाद.
तर काम काय आहे? बापानं काम केलं तालुका निर्मिती अमुक तमुक, बापाच्या कामात श्रेय ह्यांना द्यायचं काय काम आहे?
अं, आता <clears throat> Suhas भाईंचे काम
अनिल भाऊनी पंच दहा वर्षात कामच केली ती, आणि काय विरोधात गेलं तरी आम्ही त्यांना सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात होतो याच्या आधी, यावेळी आम्ही तुमचं काम करणार, पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं. तर ते म्हणले आम्ही पाणी देणार, तुम्ही पाणी जर दिलं तर आम्ही तुमचं काम करणार.
बर, आलं का पाणी?
त्यांनी आता पाण्याचं कामच आता एवढ्या गतीनं चालू आहे काय की काम या गतीनं जर झालं तर तीन महिन्यात पाणी येऊ शकतं.
आणि अं, वैभव अं, पाटलांचे काम
काय काम आहे? पैसा फेकायचा आणि मत मागायचं. काय पैसे फेकून माणसं मत मिळते ती काय विकत नाही होत.
हम्म. मग एकंदरीत बघितलं तर कोणा
ते लीन लीनता लवचिकता सुहासमध्ये आहे.
हम्म.
लवचिक माणूस आहे. वेळ प्रसंग वडील वडीलधारा माणूस दिसला तर नम्र होऊन खाली तो पायाला हात लावतोय. ह्यांचा हात सुद्धा जोडत नाही ती माणूस दिसल्यावर.
हम्म.
एवढ्या ताट माणसाला माणूस कधीच मानत नाही.
बर. अं,
समाजामध्ये कितीही मोठं झालं तरी त्याच्याकडे लवचिकपणा पाहिजे, आज्ञाधारकपणा पाहिजे, तो नाही. बाबरांच्या पेक्षा सुहासभाई चांगला आहे माणूस, कारण लवचिकता आहे त्या मुलाकडे. ज्याच्याकडे लवचिकता आहे त्याच्याकडे माणुसकी आहे, त्याच्याकडे माणसंच आहे ती. छान आहे माणूस, कार्यकर्ता.
अं, साधारणतः किती लीड भेटेल मग सुहास भाई?
सुहासभाईला आटपाडी तालुक्यामध्ये किमान दहा हजाराचं लीड मिळेल आणि वरनं तो लीड येईल तो.
आटपाडी खानापूरमध्ये कसं काम आहे त्यांचं?
खानापूर त्यांचाच तालुका आहे, खानापूरमध्ये ती लांब लीडला येते. टोटली सीट वीस ते पंचवीस हजार मतांना बसत.
आता आटपाडीत बघितलं तर राजेंद्र राणाचा गट वेगळा झाला, पाटलांचा गट वेगळा झाला, याचा मत विभाग केले.
त्या दोघात आटपाडीत मतविभागणी जरी दोघात झाली अण्णात आणि सुहासभाईमध्ये, तर आज आज वर्चस्व तालुक्यावर तानाजी पाटलाच आहे.
हो.
तानाजी पाटलामुळं माणसं आटपाडीत सुद्धा अण्णांच्याकडे जादा येते, अण्णांच्या पेक्षा जादा आहेत तानाजी पाटलाकडे.
बर.
दिघंची मोठं गाव, तिथं सुहासभाईचा सरपंच आहे.
हो.
करगणी मोठं गाव, बीजेपीचा सरपंच आहे. कुठे जाणार ही माणसं?
बरोबर.
अण्णांचे किती ग्रामपंचायती आहेत अण्णाच्या?
वाळेवाडी सरपंच शिवसेनेचं.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर विकास कामांच्या म- जोरावर
विकास कामाचा आणि माणसाला माणुसकीनं वागवणारे माणूस म्हणून सुहास भैयाकडे माणसं बघते. आणि ते कुणी अगदी वडीलधाऱ्या म्हाताऱ्या माणसाला तुम्ही विचारलं तर ती माणसं हीच सांगतील, सुहास भैया आहे माणूस चांगला, वादच नाही.
सुहास भैया.
काय आम्ही त्यांच्याजवळ नव्हतो बी. या पाच वर्षात आम्ही त्यांच्याजवळ आलो, त्यांनी आमचं सांगितल्याप्रमाणे काम केलं. आमचं काम जर तुम्ही चालू केलं तर आम्ही तुमच्या बरोबरच आहे. आता आमच्या सरपंचाची सीट घेतानाच दोन हजार मतामध्ये अकराशे सत्तर मतं आमच्या सीटला आहेत, विरोधी सीटला पा पाचशे वीस मतं आहेत, ती डबल मतं आहेत.
बर
ती त्याच पद्धतीनं आम्ही सुहासभाईला लीड देणार आहे.
बर जरे गावात, विभूतवाडी गावात.
विभूतवाडी गाव
धन्यवाद.
एवढ्या मोठ्या फरकानं सीट कधीच कुठल्याच गावात आली नाही.
हम्म.
आटपाडी तालुक्यात कुणाची नाही सहाशे वीस मतांनी. उमेदवाराला पडलेल्या मताच्या दुपटीपेक्षा जास्त मतं आलेल्या निवडून आलेल्या
आता तालुक्यात असं बोललं जातं की तुतारीचं पण वातावरण जाम आहे.
नाही. नाही, तुतारीला माणूसच नाही तर कशाचं वातावरण आहे तिथे? एक थोडी पत पतसंस्था आहे, त्यामुळं त्यामुळं आहे जरा. हनुमंतराव होता तो पण राष्ट्रवादीचा, तो पण ह्याच्याकडे झालाय, अं, सुहास भैयाकडेच आहे आता. कुठं माणूस आहे ते तुतारीला? उगं म्हणायचं आहे तुतारीला. आणि मग ते
ते कुठलं वातावरण आहे
तुतारीच्या बाजूने आहे यावेळेस.
का?
काय म्हणून भाजपला मतदान करायचं?
अं, तुतारीचं काय विकास काम
काय ठीक आहे ना, स्थानिक पक्ष महाराष्ट्राचा पक्ष आहे.
महाराष्ट्रात पक्ष आहे.
हो, स्थानिक पक्ष म्हणून भाजप राष्ट्रीय पक्ष कसं करतो, स्थानिक पक्षांना त्यांनी डब घायला आणलेलं आहे शेवटी.
महाराष्ट्रात पुन्हा सरकार आहे?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे, महाविकास आघाडी.
हा, महाविकास आघाडी. उद्धव ठाकरे म्हणून मुख्यमंत्री आवडतील आम्हाला.
आता इथं एकंदरीत बघायला गेलं तर तिरंगी लढत आहे.
हा. हो, आहे ना.
वातावरण वैभवदादांना आहे.
वैभव दादाच्या बाजूने. हो, महायुती असल्यामुळे वैभव दादाला.
पडळकरांची भूमिका इथं आता अं, आटपाडीत पडळकरांची भूमिका सुद्धा अं, महत्वाची ठरणार.
हा, आहे ना.
त्यांच्या मताचा प्रभाव कसा?
आहे थोडस पाच पंचवीस टक्के इकडे तिकडे होणारच, पण शेवटी कसं स्थानिक लेवलला सुद्धा ते हित नाहीयेत. ते जर असते तर काय थोडासा डिफरन्स झाला असता, पण ते स्वतः नसल्यामुळे वैभव दादाला काय अडचण येणार नाही यावेळेस. Okay, thank you.
कुठला आहे तुम्ही?
मी दिघंचीच आहे.
कसं आहे वातावरण आटपाडी खानापूर?
आटपाडी खानापूरमध्ये सध्या तर वातावरण टाईट आहे.
कुणाचं?
अं, तिन्ही पण जोरात आहेत, पण सध्या दिघंचीत म्हणलं तर बऱ्यापैकी
अं, दिघंचीत शिवसेनेची ग्रामपंचायत आहे.
शिवसेनेची ग्रामपंचायत आहे, पण अं, वातावरण बऱ्यापैकी शिवसेनेचंच आहे. पण अं, माझं मत असं आहे की आपल्या तालुक्याला आमदार असावा.
कोण कोण?
राजेंद्र अण्णासाठी माझं मत फिक्स आहे.
राजेंद्र अण्णा का बरं?
आपल्या गावचा आहे, आपल्या तालुक्यातला आहे, यांच्यासाठी माझ माझं मत फिक्स आहे.
राजेंद्र अण्णा.
आता अं, तालुक्यात असं हे बोललं जातंय की कामाच्या जोरावर निवड.
हा, कामा जोरावर होणार, पण मत माझं, कामं भरपूर आहेत त्यांची, सगळं आहे.
अं, जनता कोणाकडे कोणाला कौल देते?
सध्या कौल आहे आता ज्याचं काम आहे त्यांच्याकडे.
कोणाला सांगा.
आपला हाय धनुष्यबाण फिक्स आहे, धनुष्यबाण हा फिक्स आहे.
तुम्ही का म्हणताय राजेंद्र?
माझं मत आणि माझ्या एक म्हणजे मन आहे की बाबांनो तालुक्यातला असावा, तेवढ्यासाठी.
इतर लोकांना वाटेल का तसं मग तालुक्यातला उमेदवार असावा?
हा वाटतंय ना, वाटणार ना.
जनतेच्या मनात का आपण मला काय
नाहीच की, पण अं, सध्या वातावरण तुम्हाला वाटत असेल बाबा
आम्हाला कळतं आमच्या धनगराचा धनगराचा नेता निवडून यावा, अंकुश महादेव चौरे.
धनगर आप तुम्ही म्हणताय स- धनगर समाजाचा नेता असावा, किती म- प- स- प- प्रमाणात समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील?
बरोबर आहे. भरपूर आहे, हा शंभर टक्के आहे त्याच्या पाठीमागे.
बर, शंभर टक्के.
हो आहे ना,
आटपाडी तालुक्यातला जर शंभर टक्के समाज
आटपाडी तालुक्यातला शंभर टक्के धनगर समाज त्याच्या बरोबर आहे, म्हणून तो उभा राहिला.
त्यांच्या बर, वातावरण तर इकडे लोक बोलते ते
काय सुद्धा नसतं त्या वातावरणापाशी, काय नसतं, माणसाच्या मनात भाव पाहिजे ना मतदान करायला.
लोक बोलायला लागले आता इकडे कामाच्या जोरावर विकासाच्या.
काम हे सगळेच नेते करत असते निवडून यायसाठी, त्याचा काय वाद आहे. करणाऱ्याने केलंय ना काम, नाही पण म्हटलं आम्ही तर कुठं नाही म्हटले, काम भरपूर केलं इतरांनी, पण त्याला काहीतरी चान्स मिळाला पाहिजे.
बरोबर. ती पण मत विभागते रे की मग
धनगराचा माणूस विभाग द्या ना, काय अडचण आहे.
त्याचा प्रभाव पडणार नाही.
कमी पडेल ना, कमी मतदान पडतील, पण आमचा नेता नाही शेवटी, आम्हाला त्याचा अभिमान आहे.
बर, समाजाच्या जोरावर अं, निवडून येण्याची किती टक्के शक्यता?
नाही निवडून येईल नाही येईल हा भाग पुढचा आहे, पण समाजाच्या मते त्याला पडणार ना भरपूर, पडायलाच पाहिजे ना. शेवटी आम्हाला अभिमान आहे, आमच्या धनगराचा माणूस आहे, गरीबाचा मुलगा आहे.
हम्म.
नाही आज निवडून आला उद्या उपयोग होईल त्याचा.
पड बर, पडळकर साहेबांची भूमिका इथं महत्वाची ठरणार आहे त्यांच्या मतांची, मग ते कोणाला पाठिंबा देतील?
हो ठरणार, हो आहे ना. ते आता आम्ही काही सांगू शकत नाही त्यांच्या मनात काय आहे. हा आपण काय त्यांच्या मनात मालक आहे का? त्यांनी काय करायचं त्यांचा प्रश्न आहे. शेवटी साहेबांचं मालक कोण आहे का? शेवटी साहेबच निर्णय घेणार.
हो का, तीन उमेदवार आहेत म्हणजे अं, प- प्रमुख तीन उमेदवार कोण? पहिलं अं, सुहास भैया बाबर, त्याच्यानंतर राजेंद्र अण्णा आणि वैभव पाटील. हा, मग हे तीन उमेदवार आहेत.
आता ध्यानात राहते.
कोण मग कोण येईल वाटतंय तुम्हाला?
आपली कामं केले, आपल्याला कामं केले ती त्यांनी ना त्यांना द्यायचं.
कोणी काम केले ते काय?
काय त्याचं नाव ध्यानात राहत नाही असं सांगते.
होय
नाव ध्यानात राहत नाही त्यांचं, तर काय सांगायचं आता.
होय.
जे आपली महत्वाची कामं केली त्यांनी, त्यांचं त्यांना आपलं निवडून आणायचं.